मृत्यूनंतर आत्म्याची घरी परत येण्याची कथा. एका लहानशा गावात गंगाधर नावाचा एक वृद्ध मनुष्य राहत होता. त्याने आयुष्यभर कष्ट केले, मुलांना वाढवलं, पत्नीला आधार दिला आणि घराला एक संस्काराचा वास दिला. सगळं आयुष्य तो प्रामाणिकपणे जगला. पण शेवटी काळाच्या हाकेवर एक दिवस त्याने आपला प्राण सोडला. क्षणात त्याचा देह निश्चल झाला. घरात रडारड सुरू झाली. पत्नी, मुलं, नातवंड सगळे त्याला हाक मारत होते, बाबा, अजून थोडं थांबा, आम्हाला सोडून जाऊ नका. पण त्याचा आत्मा मात्र शांतपणे वर उचलला गेला. त्या क्षणी गरुड पुराणानुसार यमदूत आले. आत्मा थरथरत विचारला, माझं घर, माझं कुटुंब मी इतक्या वर्षांनी जपलं, आता मी त्यांना कधीच पाहू शकणार नाही का? यमदूत म्हणाले, गंगाधरा, तुझी कर्मयात्रा आता सुरू होणार आहे. पण देवाने तुला एक वर दिला आहे. मृत्यूनंतरचे पहिले तेरा दिवस तुझा आत्मा आपल्या घरी परत येतो. कारण तुझ्या देहाशी, तुझ्या घराशी, तुझ्या कुटुंबाशी तुझं नातं अजून पूर्ण तोडलं गेलेलं नसतं. हे ऐकताच आत्म्याच्या डोळ्यातून अदृश्य अश्रू वाहू लागले. त्या रात्री गंगाधराचा आत्मा आपल्या घरात परत आला. त्याने पाहिलं, त्याची पत्नी थरथरत रडत होती. मुलं त्याचा फोटो ठेवून धूप लावत होती. तो हळूच जवळ गेला, हात फिरवून पाहिला, पण कोणी त्याला स्पर्श करू शकत नव्हतं. तो ओरडत होता, मी इथेच आहे, तुमच्या जवळ आहे. पण त्याचा आवाज कुणालाच ऐकू येत नव्हता. तरीही त्याला एक समाधान होतं की तो आपल्या घरात आहे, आपल्या लोकांच्या वेदना पाहतोय. गरुड पुराणात असं सांगितलं आहे की आत्मा मृत्यूनंतर आपल्या प्रियजनांना सोडून जाऊ शकत नाही, म्हणून तो पहिल्या दहा दिवसात वारंवार घरी येतो. घरात त्याला स्वतःच्या आठवणी, मुलांचे रडणं, पत्नीची हाक आणि त्याच्या वस्तूचा वास हे सगळं खेचून आणतं. गंगाधराचा आत्मा जेव्हा मुलाला पाहायचा तेव्हा त्याच्या डोळ्यातलं दुःख बघून तो तडफडायचा. नातवंड आजोबा आजोबा म्हणून रडली की त्याचा आत्मा कोसळून त्याच्याजवळ बसून राहायचा. तेराव्या दिवशी त्याची अंतिम विदाई झाली. त्या दिवशी पिंडदान केलं. गरुड पुराण सांगतं की त्या दिवशी आत्म्याचं पृथ्वीशी असलेलं अंतिम नातं तुटतं. गंगाधराचा आत्मा पुन्हा एकदा आपल्या घराकडे वळला. तो पत्नीसमोर उभा राहिला. तिने थरथरत दिवा लावला.
हात जोडून म्हणाली, "गंगाधरा, आता जा. तुझा प्रवास पुढे सुरू कर. पण आमच्यावर नेहमी आशीर्वाद ठेव." आत्म्याने अश्रूंनी तिच्याकडे पाहिलं. त्याने मनोमन आशीर्वाद दिला, "तुमचं आयुष्य सुखी होवो. मी नेहमी तुमच्यासोबत आहे." आणि मग तो हळूहळू प्रकाशाच्या दिशेने निघून गेला.